गोंदिया जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तशी मदतीसांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरटे यांनी देवी तालुक्यात संवाद शिबिराचे आयोजन केले होते या सरकारच्या शेवटच्या अधिवेशन मुंबई येथे सुरू असून आपल्या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका तसेच मदतनीसांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आमदार कोरटे यांच्या वतीने देवी तालुक्यात सवाद शिबिराचे आयोजन करण्यात आले असून अंगणवाडी सेविकांनी मानधनवाढ पेन्शन तसेच अंगणवाडीमध्ये भौतिक सुविधा वीज पाणी यासारख्या समस्या अंगणवाडी सेविकांनी आमदार महोदयांसमोर व्यक्त केल्या के असून मुंबई येथे सुरू असलेल्या अधिवेशनात अंगणवाडी सेविकांच्या समस्या सभागृहात मांडून सोडवण्याचा प्रयत्न करत असल्याचे आमदार कोरटे यांनी सांगितले आहे बऱ्याच दिवसापासून यांच्या अनेक समस्या घेऊन आंदोलनं करतात त्या आंदोलनामध्ये मी सुद्धा गेलो ते हिवाळी अधिवेशनाच्या असो किंवा नागपूरच्या या गोंदियाला जिल्हा परिषदच्या समोर असो त्यांनी गोंदियाला जिल्हा परिषदेच्या सामोर जवळजवळ चौपन्न दिवसापर्यंत आंदोलन केलं चौपन्न दिवसापर्यंत आंदोलन केल्याच्या नंतर सरकारला कुठल्याही प्रकारची जाग आली नाही मी प्रत्येक आंदोलनामध्ये यांच्या आंदोलनापर्यंत पोहोचण्याचं काम केलं प्रत्येक अधिवेशनामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या मांडण्याचं काम मी माझ्या वतीनं केलं आहे त्यांनी मला म्हटलं होतं की आपण आमच्या क्षेत्राचे आमदार आहात आपण आपल्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि आपण आमच्या समस्या आपण सरकारकडे ठेवलं पाहिजे सरकारनी आमच्या ज्या काही मांग मांग आहेत मग ते त्यांच्या पेन्शनची ग्रॅज्युएटीची माग असो त्यांच्या पेफिक्सेसची मा माग असो अनेक ज्या ज्यांच्या मा मागण्या आहेत त्या मागण्या मंजूर करण्यासाठी सरकारकडे निवेदन माझ्या माध्यमातून देण्यासाठी अनेक अंगणवाड्यामध्ये बिजली नाही अनेक ठिकाणी अंगणवाड्यांची स्लाब नाही अनेक ठिकाणी अंगणवाड्या ह्या पावसाळ्यात गळून राहिल्या काही ठिकाणी पाण्या बरेचशा ठिकाणी पाण्याची व्यवस्थाच नाही हे सर्व निवेदन घेऊन या अंगणवाडी सेविका कर्मचारी आज संवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून मला निवेदन देण्यासाठी ह्या ठिकाणी आले आणि आणि ह्या ठिकाणी अनेक विषयावर चर्चा झाल्या ज्याच्यामध्ये पोषण आहार जो निकृष्ट दर्जाचा पोषण आहार होतो तो, तो पोषण आहारसुद्धा त्या आमच्या छोट्या चिमुकलांना चांगलं मिळालं पाहिजे अशा प्रकारचे निवेदन घेऊन माझ्याकडे आलेलं आहे नक्कीचपणे यांच्या ज्या समस्या आहेत उद्या राज्यपालाच्या अभिभाषणावर मी सभागृहामध्ये सर्व अंगणवाडी कर्मचारी कोतवाल असो ग्रामपंचायतचे संगणक परिचालक असो वर्कर गटप्रवर्तक आणि त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे कर्मचारी या सर्वांच्या समस्या उद्या सभागृहामध्ये मी ठेवणार आहोत त्याचप्रमाणे अनेक अनेक मुद्द्याच्या माध्यमातून जे अनेक ज्या ज्या ठिकाणी मला यांच्या समस्या मांडता येईल त्या मांडण्याचा प्रयत्न आणि सरकारचं लक्ष केंद्रित करण्याचं काम मी माझ्या वतीनं नक्कीच करणार आहे एवढंच नाही तर दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आमची सरकार येणार ही जी आता भारतीय जनता पार्टीची जी महाराष्ट्रामध्ये सरकार आहे ही सरकार खोटं बोलणारी सरकार आहे ही सरकार फक्त प्रलोभन देणारी सरकार आहे या सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचं काम या सर्व भगिनीच्या माध्यमातून सर्व जनतेच्या माध्यमातून होणार आहे आणि त्यावेळेस ग्रामीण भागामध्ये आणि ग्रामपंचायत लेवलवर काम करणारे जे सर्व आमचे कर्मचारी आहेत सर्व कामगार आहेत या सर्वांच्या मागण्या काँग्रेसच्या राजवटीमध्ये पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार नाही तर या सभा शिबिरात देवली तालुक्यातील पद्राशिषापद आंगणवाडी सेविकांनी तशीच महिलांनी हजेरी लावली असून आंगणवाडी सेविकांनी आपल्या समस्या आमदार सहसराम कोर्टे यांच्यासमोर व्यक्त केल्या सभा शिबिर त्यांनी समस्या जाण्याचा ज्या आपुलकीनं आम्हाला भेट दिली तसे माझ्याशी याच्या कोणी तर त्या मला तुम्ही प्रमुख तालुका सचिव तर मात्याने मला तुमच्या सर्व श्रेविका आणि पद्धतीच्या एक भाऊ म्हणून भेट द्यायची आहे ही चांगली गोष्ट आहे आणि त्याच्यानंतरही म्हणाले की तुमच्या काही समस्या असतील आम्हाला ह्या नात्याने तुमच्या ह्या समस्या मी विधानभवनात मांडणार हे अशी आम्हाला गमाई केलेली आहे त्यांनी आजच्या समस्या हे होतं की जे आम्ही म्हणजे पूर्णच्या आमच्या वेतनश्रेणी आहे मानधनात वाढ असतो पेन्शनचे लागू करण्यात आलेली आहे ते पेन्शन म्हणजे आम्हाला मिळालं पाहिजे वेळेवर मानधनात वाढायला पाहिजे आम्हाला कामाचं पूर्ण ताण तणाव असतो त्या मानाने मानधन कसं थोडंसं दिलं जाते दहा हजार आहे आणि आता नवीन नवीन योजना लागू करण्यात आहे त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे तेच कामं आम्हाला करावं लागत आहे आता एक लाडकी योजनाही आता लागू करण्यात आली आहे सध्या अंगणवाडीचे कधी आता हे काही नाही आहे फक्त येणारं जे विधानसभेचे चुनाव आहे त्याच्यामध्ये एक थोडं लालच म्हणून मातांना हे दाखवण्यात येत आहे आहारही तसा निष्कृष्ट दर्जाचा देत आहे आम्हाला तीन ते सहा वेळा मिळतात पेट्रेस जे आहार आहे जो डाळ मटकी डाळ चणा वटाणा हायजेस्टूट सुद्धा आहे आणि सगळे म्हणजे गहू दुखवले जाते त्या सगळे गव्हाच्या दुबऱ्यावरून आम्ही मुलांना काही खजेवू काळ चालू शकत नाही आणि डेली कोणतंही मुलं खाऊ नाही शिकत तर आमदार कोटे यांनी अंगणवाडी सेविकांकरिता आयोजित केलेल्या संवाद शिबिरात आलेल्या महिलांना साडी देऊन सन्मान केला तर येत्या निवडणुकीत पुन्हा आम्ही तुम्हाला निवडून देत विधानसभेत पाठवू अशी हमी अंगणवाडी सेविकांनी आमदार महोदयांना दिली तर तुमच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार अशी ग्वाही आमदार सहसराव कोटे यांनी अंगणवाडी सेविकांना दिली आहे